जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हर विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहताना आता आपण आजपासून चौथा दशक सुरू करणार आहे. या दशकाचं नावच नवविधा भक्ती असं आहे. मागच्या दशकाच्या शेवटी श्रोत्यानं प्रश्न उपस्थित केला की भगवंताचं भजन करायचं कसं? आता त्याला नऊ मार्ग आहेत. श्रवण, कीर्तन, विष्णू स्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन. हे नऊही प्रकार साधनेचे आहेत. या कोणत्याही प्रकारामध्ये उच्च, नीच, कनिष्ठ किंवा श्रेष्ठ असा भाग नाही. तुकाराम महाराज एका अभंगामध्ये म्हणतात की उसाला अनेक पेरे असतात, पण सगळी पेरं मिळून ऊसच होतो. तसं हे भक्तीचे प्रकार आहेत, उपासनेचे प्रकार आहेत. आपण थोडं सूक्ष्मपणे जाऊन या भक्ती प्रकारांकडे पाहूया. पहिल्या समासामध्ये समर्थ श्रवण भक्ती सांगतात. श्रवण ही गोष्ट अशी आहे जिथून आपली सगळी सुरुवात होते आणि शेवटही श्रवणामध्येच होतो. श्रवण मुळात नसेल तर मनुष्य काहीच करू शकणार नाही. असं पहा, नवजात अर्भकाला जर जंगलात नेऊन ठेवलं जिथे कुणीही मनुष्य नाही, तर त्याच्यावरती भाषेचे संस्कार होऊच शकत नाहीत. जीवन पद्धती भाषेमधून प्रवाहित होत असते. हा प्रवाह अत्यंत महत्त्वाचा आहे. कोणतीही गोष्ट करण्यासाठी ती समजून घ्यावी लागते. समजून न घेता ती आपण करू शकत नाही. साधी साधी उदाहरणे देता येतील. आपण पहा, बोली भाषेत बोलतो. का बोलतो? कारण आपण लहान असल्यापासून आपल्या कानांवरती ती भाषा पडली म्हणून. इकडे जन्माला आलेलं बाळ परदेशी नेऊन ठेवलं, परदेशी लोकांच्यात वाढलं तर त्याच पद्धतीनं बोलेल, त्याच पद्धतीनं वागेल. तसंच तिकडे जन्माला आलेलं बाळ इकडे आणून ठेवलं तर ज्यांच्यात वाढेल त्या पद्धतीनं बोलेल. इथंपासून श्रवणाला सुरुवात होते. पण मनुष्य अनेक गोष्टी जीवनामध्ये करतो. म्हणजे खरं पाहता श्रवण ही एकमेव गोष्ट आपण करत नाही. आपण अनुकरणही करतो, आपण काही गोष्टींचा विचारही करतो. मग अनुकरण भक्ती किंवा विचार भक्ती हे भक्ती प्रकार का नाहीत? मोठं झाल्यानंतर, अक्षर ओळख झाल्यानंतर आपण वाचनही करतो, लेखनही करतो. वाचन भक्ती, लेखन भक्ती हे भक्ती प्रकार का नाहीत? केवळ श्रवण हा भक्ती प्रकार पहिल्यांदा आहे, याचाही विचार करणं गरजेचं आहे.
श्रवण ही गोष्ट अशी आहे जिथे आपण असतो, पण जिथून श्रवण घडतं ते स्थानही असतं. असं पहा, आपण वाचन करतो त्यावेळी कशातून वाचणार? आपल्या हातात आपण जे पुस्तक घेणार ते आपण वाचणार. म्हणजे पुस्तक आधी आपण निवडणार आणि मग वाचणार. इथे आपली निवड आहे. लिहिण्याच्या बाबतीतही असंच आहे. आपल्या निवडीचा आपण लिहितो. माझ्या डोक्यात नाही, माझ्या बुद्धीत नाही, माझ्या तर्कात नाही आणि ते मी लिहितोय असं संभवत नाही. याचा अर्थ असा की श्रवण ही गोष्ट आपल्या बुद्धीच्या तर्काच्या पलीकडूनही घडू शकते. असं पहा, मी कोण आहे, भगवंत कोण आहे, माझ्या जीवनाला काय अर्थ आहे, माझं जगणं कशावरून सुरू आहे, असं काय घडत आहे ज्यामुळं मी जिवंत आहे, अशा पद्धतीचे समजा मला प्रश्न असतील तर उत्तर माहीत नाही म्हणून मी संतांकडे, सद्गुरूंकडे जाऊन त्यांच्याकडून ते ऐकेन, श्रवण करेन. मग आता उत्तर पुस्तकातूनही मिळेल. मग श्रवण भक्तीच का? कारण पुस्तक शेवटी मी माझ्या मनानं, माझ्या बुद्धीनंच निवडेन आणि वाचेन. त्यातून जे काही समजेल ते माझ्या बुद्धीची, माझ्या तर्काची झेप जिथपर्यंत आहे तिथपर्यंतच समजेल. आणि मुळात मला तर अनुभव नाही, मला तर माहीतच नाही मी कोण आहे, देव कोण आहे, चैतन्य काय आहे ज्यामुळं आपलं शरीर सुरू आहे, चराचरामध्ये व्यापून राहिलेला भगवंत कोणत्या स्वरूपात आहे, हे काहीच मला माहीत नाही. म्हणजे मला काही माहीत नसताना मी माहीत करून घेण्याचा प्रयत्न माझ्या तुटपुंज्या बुद्धीतून, तुटपुंज्या मनातून आणि तर्कातून करेन आणि शेवटी माझ्या हाताला काहीच लागणार नाही. ज्ञाता भेटणं यासाठीच आवश्यक आहे. माहीतच असेल तर आपल्याला ज्ञाताचा शोध घेण्याची गरजच नाही. त्यामुळं पहिली पायरी ही आहे की मला माहीत नाही हे कळणं, कळल्यानंतर त्याचा स्वीकार करणं. आता कोणी म्हणेल की मला गणित माहीतच नव्हतं, गणिताच्या पुस्तकावरून मी गणित शिकलो, किंवा मला एखादा पदार्थ माहीत नव्हता, पदार्थाची कृती वाचली, तो पदार्थ मी करू शकलो आणि मग मला पदार्थ माहिती पडला. मग हाच न्याय परमार्थामध्ये का नाही? याचं मुख्य कारण हे आहे की परमार्थाचं प्रयोजन परम जो परमात्मा आहे, जो आत्मा आहे, त्याला जाणणं हे आहे. आणि हा आत्मा आपल्या बुद्धीच्या, मनाच्या, तर्काच्या पलीकडचा आहे. बुद्धीने त्याला जाणता येत नाही. मनाच्या टप्प्यात, विचारांच्या टप्प्यात तो बसत नाही. देह इंद्रिय तर सोडूनच द्या.
मग असा पलीकडे असलेला आत्मा जे वाचन मी बुद्धीनं करणार, तर्कानं करणार किंवा मनानं करणार, त्या वाचनाच्या कक्षेत कसा येईल? म्हणून पुस्तक हे गुरु होऊ शकत नाही, वाचन ही भक्ती होऊ शकत नाही. मग श्रवण ही गोष्ट भक्तीमध्ये काय येते हेही आता आपण पाहूया. परमार्थ मार्गामध्ये आपण मगाशी पाहिलं तसं एक गोष्ट पहिल्यांदा आवश्यक आहे की मला काही समजत नाही हे समजणं. ज्याला हे कळतं की मला काही कळत नाही त्यालाच सगळं कळलं असं श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात. याचा अर्थ अत्यंत गहन आहे. मला येतच असेल, मला माहीतच असेल तर मी दुसऱ्याकडून समजून घेण्यासाठी जाईनच कशाला. साध्या साध्या गोष्टीमध्ये हा न्याय लागू आहे. आपल्याला जर माहीतच असेल तर आपण एखादं पुस्तक वाचू कशाला? आपल्याला जर माहीतच असेल तर एखाद्या ठिकाणी जाऊन आपण ती गोष्ट पाहू कशाला? नुसतं पाहूनही कधीकधी समाधान होत नाही, सर्व दृष्टींनी ती गोष्ट पाहावी लागते. उदाहरणार्थ आपण समजा हिमालयातील पर्वत फोटोंमध्ये पाहिले, त्याचं वर्णनही वाचलं, म्हणजे आता हिमालय कसा आहे हे आपल्याला समजलं, पण त्यांना समाधान मिळत नाही. प्रत्यक्ष तिथे जाऊन उघड्या डोळ्यांनी हिमालय पाहणं, हिमालयाच्या पर्वतांचा स्पर्श अनुभवणं, यातून हिमालय पाहिल्याचं समाधान मिळतं. हे जसं व्यवहारात लागू आहे तसाच न्याय परमार्थामध्येही लागू आहे. आता परमार्थाचा विचार करताना दृश्यवस्तूंचा न्याय किंवा दृष्टांत देणं योग्य नाही, कारण परमात्मा दृश्य नाही. दृश्य असता तर वाचन, लेखन हे सगळं भक्तीमध्ये आलं असतं. तो अदृश्य आहे, तो सूक्ष्म आहे, तो सर्वव्यापी आहे आणि असूनही तो आपल्याला कळत नाही, अशी आपली आत्ताची स्थिती आहे. आणि का कळत नाही? कारण तो आपल्या मनाच्या, तर्काच्या, बुद्धीच्या, इंद्रियांच्या पलीकडचा आहे म्हणून. म्हणूनच तो ज्यांना कळला आहे त्यांना शरण जाऊन त्यांच्याकडून श्रवणच करावं लागतं. म्हणजे समर्थ रामदास जर देहामध्ये असतील तर त्यांच्यापाशी जाऊन परमात्म्याबद्दलचा उपदेश, परमात्म्याबद्दलचं ज्ञान हे श्रवणच करावं लागतं. हीच भक्तीची, परमार्थ मार्गाची किंवा भजनाची सुरुवात आहे. आता आणखी एका सूक्ष्म शंकेचा विचार करूया. वाचन करताना आपण आपली बुद्धी वापरतो, मन वापरतो, तसंच श्रवण करतानाही आपण आपली बुद्धी वापरणार, मन वापरणार. मग तरीसुद्धा श्रवण हे भक्तीमध्ये का?
याचं कारण असं की वाचनामध्ये जे काही आपल्या समोर येतं त्याला स्वतःचं असं मन नाही, स्वतःचा असा अनुभव नाही. ते केवळ पुस्तक असतं, निर्जीव अशी गोष्ट असते. त्यातील अक्षरं बदलत नाहीत आणि त्यातील अक्षरं स्वानुभवातून आलेली असत नाहीत. संतांच्या मुखातून येणारे शब्द मात्र स्वानुभवातून आलेले असतात, आत्मप्रचितीतून आलेले असतात. ते शब्द एखाद्या पुस्तकात असतील तर ते पुस्तकही स्वानुभवाचंच आहे त्या संतांच्या. जसं श्री महाराजांची प्रवचने आहेत, श्री महाराजांचा अनुभवच, श्री महाराजांचा उपदेशच त्या शब्दांमधून आहे. म्हणजे एका अर्थानं श्री महाराजच त्या प्रवचनांमधून बोलत आहेत. पण तरीसुद्धा ते वाचन हे वाचनच असतं, श्रवण नाही. श्रवण जेव्हा घडतं त्यावेळी सदेह सद्गुरूंच्या मुखातून घडतं. सद्गुरू तत्व हे त्या देहामधून विलसत असतं, त्या देहामधून आत बाहेर वाहत असतं. एक प्रसंग आहे, श्री महाराजांना काही जण आंघोळ घालत होते आणि लांबून ब्रह्मानंद महाराज आणि भाऊसाहेब केतकर त्यांना पाहत होते. त्यांना पाहत पाहत ब्रह्मानंद महाराजांच्या डोळ्यांना अश्रुधारा लागल्या. भाऊसाहेबांनी श्री ब्रह्मानंदांना विचारलं, काय झालं? तेव्हा ब्रह्मानंद म्हणाले, अहो श्री महाराज प्रत्यक्ष राम आहेत. आता ते प्रत्यक्ष राम श्री ब्रह्मानंद महाराजांना दिसत होते, वाटत होते, अनुभवाला येत होते. त्यावेळी श्री महाराजांच्या मुखातून काही शब्द बाहेर पडले तर प्रत्यक्ष परमात्म्याच्या मुखातूनच बाहेर पडले, हा श्री ब्रह्मानंद महाराजांचा अनुभव आहे. त्यावेळी श्री महाराजांच्या मुखातून काही बाहेर पडलं तर त्याचं श्रवण होणं ही ब्रह्मानंद महाराजांची श्रवण भक्तीच आहे. सद्गुरु तत्व हे ब्रह्मानंदम परमसुखदम अशा स्वरूपाचंच आहे, पण त्यावेळी देहाचं माध्यम करून ते समोर असतं. ज्या पायांवरती अनंतशास्त्रींनी डोकं टेकलं ते पाय अनंतशास्त्रींसाठी सगुण होते, स्थूलच होते. नंतर अनंतशास्त्री सद्गुरुपदिष्ट मार्गानं जाऊन ब्रह्मानंद झाले, श्री महाराजांचे कल्याण शिष्य झाले. पण सुरुवात स्थूलामधून, सगुणामधून झाली. सदेह असलेल्या श्री महाराजांकडून श्रवण घडलं आणि त्याचं अनुसरण केलं गेलं, म्हणून पूर्णत्व आलं. त्यामुळं श्रवण ही गोष्ट पहिल्यांदा आवश्यक आहे. पहिल्यांदा याचा अर्थ फक्त पहिल्यांदाच असा इथे नाही बरं का. जसं आपण रोज अन्न सेवन करतो, रोज पाणी पितो, रोज आपण श्वास घेतो, तसंच श्रवणाचं आहे. ते नित्य असावं, अखंडत्वानं असावं.
आता आपलं हे ठरलं की श्रवण का आवश्यक आहे. दुसरा महत्त्वाचा विषय पण आत्ता बघितला आपण की श्रवण कुणाकडून घडणं आवश्यक आहे. संतांकडून, सद्गुरूंकडून घडणं आवश्यक आहे. जो स्वतः मेलेला आहे तो दुसऱ्याला काय जिवंत करणार? जो स्वतः बुडत आहे तो दुसऱ्याला काय वाचवणार? जर वाचवणारा पाहिजे असेल तर तो पाण्याबाहेर पाहिजे किंवा त्याच्यामध्ये पाण्यात उडी मारून वाचवण्याची शक्ती पाहिजे. वासना नदी महापुरी प्राणी बुडता ग्लानी करी, तेथे उडी घालूनी तारी तोची सद्गुरू, असं समर्थ म्हणतात. म्हणजे जो स्वतः पूर्ण असतो तोच दुसऱ्याला पूर्ण करू शकतो. तर श्रवणही त्याच्याकडूनच करावं जो स्वतः पूर्ण आहे. अर्धवट व्यक्तीकडून जर श्रवण केलं तर आपल्याला जो लाभ व्हायचा तो कदापि होत नाही. आपल्याला असा भ्रम येतो की आपलं श्रवण सुरू आहे, मात्र पलीकडचा संत असत नाही, स्वानुभवातून ते बोलणं असत नाही, आत्मप्रचितीतून ते बोलणं असत नाही आणि मग त्याचा व्हायचा तो परिणाम कदापि होत नाही. साध्या स्थूल गोष्टीच्या बाबतीतही आपल्याला आधी श्रवण करावंच लागतं आणि मग ती गोष्ट आपल्याला समजते. शाळेमधील, कॉलेजमधील शिक्षण पहा, जे शिकायचं आहे ते पुस्तकांमध्ये आहेच की, तरीही आपण गुरूंकडे जातो, त्यांच्या मुखातून ऐकतो आणि मग शिकतो. स्थूल गोष्टींबाबत जर असा न्याय असेल तर परमात्मा तर सूक्ष्म आहे, तिथे तर श्रवणच अत्यंत आवश्यक आहे. म्हणून ती पहिली पायरी आहे आणि अशी पायरी आहे जी शेवटपर्यंत आपल्याबरोबर राहते. म्हणजे श्रवण भक्ती कदापि सुटत नाही. श्रवणानंतर कीर्तन आहे, कीर्तनानंतर विष्णुस्मरण म्हणजे नामस्मरण आहे, मग पादसेवन आहे, अर्चन आहे, वंदन आहे, दास्य आहे आणि मग आत्मनिवेदन आहे. पण या सर्व भक्तींमध्ये श्रवण आहेच आहे. असं हे अलौकिक श्रवण आहे. वस्तुतः एक इयत्ता पास झाल्यानंतर पुन्हा त्या इयत्तेमध्ये आपण जात नाही. त्यामुळे श्रवण झालं आता, मग दास्य भक्तीमध्ये किंवा नामस्मरण भक्तीमध्ये श्रवणाची आवश्यकता नाही असं असायला हवं होतं. पण इथेच तर अध्यात्माचा न्याय आणि प्रपंचाचा न्याय वेगळा पडतो. इयत्ता परत येत नाही हा प्रपंचातील न्याय आहे, पण अध्यात्मामध्ये प्रत्येक इयत्ता सोबत घेऊन वरती चढत जावं लागतं. जे श्रवण सुरुवातीला केलं ते श्रवण दास्यावस्थेमध्ये सुद्धा आणि अगदी आत्मनिवेदनाच्या स्थितीत सुद्धा सदृढ धरावं लागतं.
ते जर धरलं नाही तर त्या अवस्थेमधून चळण होतं, पाय घसरतो आणि साधकाची उन्नती थांबते. साधक पुन्हा पूर्वपदावरती येतो. त्यामुळं जी सावधानता, जी दक्षता, जो निश्चय साधकाला बाळगावा लागतो त्या प्रत्येक पायरीवरती श्रवण त्याच्या मदतीला येतं. एखाद्या व्यक्तीला असं वाटू शकतं की आता श्रवणाची काय आवश्यकता आहे, मला हा विषय कळला, समजला. हे वाटणंसुद्धा अभिमानाचं असतं आणि अभिमान परमार्थामध्ये जराही चालत नाही. तुला कळलं म्हणजे कुणाला कळलं असा जर प्रश्न सद्गुरूंनी विचारला तर आपण निरुत्तर होतो, कारण आपल्याला आपण कोण हे कळलेलं नसतं. त्यामुळे मला कळलं आता हे ऐकण्याची गरज नाही हा न्याय प्रपंचात कदाचित लागू होईल, पण परमार्थात होत नाही. श्रवण एकाच वाक्याचं असलं तरी त्याच वाक्याचा अर्थ साधकाची अवस्था जसजशी बदलत जाते तसतसा बदलत जातो. श्री महाराजांच्या प्रवचनांचंच उदाहरण पहा. कोणत्याही तारखेचं प्रवचन काढा, ते प्रवचन समजा आपण दहा वर्षांपूर्वी वाचलं असेल किंवा ऐकलं असेल तर त्याचा तेव्हा कळलेला अर्थ आणि आज कळणारा अर्थ यात महदंतर आहे. आता समजा चार वर्षांपूर्वीच श्री महाराजांना काय सांगायचं आहे मला कळलं म्हणून ते वाचन किंवा श्रवण बंद केलं असतं आपण तर. म्हणून श्रवण ही गोष्ट कदापि सोडू नये, कदापि त्यामध्ये खंड आणू देऊ नये, अखंडत्वानं ते करत राहावं. श्रवणाचा आणखी खोलातील अर्थ असा की श्रवण करणं याचा अर्थ जे श्रवण केलेलं आहे तसं वागणं, आचरणामध्ये ते उतरवणं. श्री महाराज म्हणतायत नाम घ्या, तर नाम घेणं म्हणजे श्रवण आहे. नाम घेणं ही प्रत्यक्ष कृती नामस्मरण भक्तीमध्ये येईलही, पण ते श्रवणही अशा अर्थानं आहे, कारण नाम घ्या हे सांगितलं कुणी तर श्री महाराजांनी. एखाद्या नाम घेणाऱ्याला कुणी विचारलं तू नाम का घेतोयस, तो म्हणेल महाराजांनी सांगितलं म्हणून. हे झालं श्रवण. म्हणजे ऐकलेलं करणं आणि करत राहणं आणि करत करत पुन्हा पुन्हा ऐकत राहणं आणि ऐकल्यानंतर पुन्हा पुन्हा करण्याचा अभ्यास करणं हे एकत्रितपणे श्रवण आहे. श्रवण ही गोष्ट पाहताना सद्गुरूंच्या मुख्य उपदेशालाही पाहावं लागतं. सद्गुरूंचा मुख्य उपदेश आहे महावाक्याचा, तत्त्वम असी, ते ब्रह्मच तू आहेस, हा सद्गुरू उपदेश आहे. तर तो ऐकणं म्हणजे श्रवण आहे. आणि ऐकणं म्हणजे काय हे आत्ताच आपण पाहिलं. ऐकून ते करणं आणि करत करत पुन्हा ऐकणं आणि पुन्हा ते करणं.
मग तूच ब्रह्म आहेस हे करायचं म्हणजे नेमकं काय करायचं? तर ध्यानाला, नामस्मरणाला बसायचं. ध्यानाचा आणि नामस्मरणाचा अभ्यास ते ब्रह्म तूच आहेस हे सद्गुरू वाक्य घोटवण्यासाठीच आहे. सद्गुरूंना शिष्यानं दिलेला प्रतिसाद आहे सहा अहम, हो ते ब्रह्म मी आहे. इथला जो ते शब्द आहे तो शब्द ब्रह्माला निर्देशित करतो आणि मी हा शब्द जीवाला निर्देशित करतो. जीव हा जीव नसून ब्रह्मच आहे या तत्वाला घोटवणं म्हणजे साधना करणं आहे, ध्यान नामस्मरण करणं आहे. आता ते कसं करायचं हाही एक मुख्य प्रश्न येतो आणि ते कसं करायचं हे समजून घेणं म्हणजे सुद्धा श्रवणभक्ती आहे. म्हणजे पहा, सद्गुरूंपाशी आधी गेलं पाहिजे. ते जाण्याकरिता मला काही येत नाही, मला काही कळत नाही या जाणीवेमध्ये आधी गेलं पाहिजे. मला येतंय म्हणणारा समजून घेण्यासाठी गुरूंकडे जाणार नाही. त्या जाणीवेतून गुरूंकडे जाऊन त्यांच्याकडून श्रवण करणं याचे अनेक पदर आत्ता आपण पाहिले. समर्थ या समासामध्ये एके ठिकाणी म्हणतात, वेदशास्त्रीय आणि पुराणे महावाक्याची विवरणे तनुचतुष्टय निरसने कैसी ते ऐकावी. आपल्याला आपल्यापाशी असलेल्या गोष्टींचा त्याग करावा लागतो. आपल्यापाशी काय आहे? आपलं मन आहे, आपली बुद्धी आहे, आपले विचार, तर्क इत्यादी गोष्टी आहेत आणि मूळ म्हणजे आपली देहबुद्धी आहे. याचा त्याग कसा करायचा हे महावाक्याच्या उपदेशाबरोबर शिकावं लागतं. महावाक्य एकदम टोकाचं आहे की ते ब्रह्मच तू आहेस. ते ऐकलं आणि ब्रह्मच झाला असा शिष्य असतो, पण विरळ असतो, कधीतरी एखादा मिळतो. सामान्यतः तो उपदेश ऐकल्यानंतर त्या ब्रह्माच्या अवस्थेत जीवाला जाता येत नाही, कारण जीवापाशी नको असलेल्या गोष्टी आहेत, मीपणाचं बंधन आहे. त्या टाकायच्या कशा हेही समजून घ्यावं लागतं आणि त्याचंही श्रवण करावं लागतं. अशा पद्धतीनं सर्वार्थानं श्रवणामध्ये राहणं ही श्रवणभक्ती आहे. साधना अजून मिळायची आहे तिथेही श्रवण आवश्यक असतं. साधना मिळण्याकरिताही श्रवण आवश्यक असतं. साधना मिळताना श्रवण आवश्यक असतं. साधना मिळाल्यानंतर ती करत असताना श्रवण आवश्यक असतं आणि पुढे अखंड साधना टिकवून धरण्याकरताही श्रवणच उपयोगी पडतं. असं हे श्रवण आहे. उजळणीमध्ये आता पुढील भाग यथावकाश आपण पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.